यश महाविकास आघाडीच्या डोक्यात गेल्याचा स्पष्ट आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीत खेचाखेची झाली, तर विधानसभेच्या वेळी शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच सुरू राहिली. तू तू मैमय झालं, त्याचा चुकीचा मेसेज लोकांपर्यंत गेला असं ते म्हणाले.
या गोष्टीवरती आपण आपले हात वर करण्यात काही अर्थ नाहीये. काही गोष्टी जबाबदारी आहे स्वीकारल्या पाहिजेत.
हा.
EVMचा घोटाळा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे. मतदार यादींबद्दल त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. बोगस मतदार त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. मतदार कसे वाढले हे आता लोकांसमोर आलेले आहे. म्हणजे ही एक गोष्ट नाही, पण त्याचबरोबरीने काही ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या जी आता फसगत झाली. महत्वाचा मुद्दा काय की निवडणूक जेवढी मोठी असते त्यावेळेला वाद हे थोडे मी म्हणेन कमी असते. निवडणूक छोटी होत जाते. छोटी कोणत्या अर्थाने मी म्हणतोय, मतदारसंघाच्या ह्याने बोलतोय. तशी कोणतीच निवडणूक छोटी किंवा मोठी नसते. मतदारसंघ छोटा होत जातो तस तसं त्याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत जाते. आणि लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये बघा 1, 2, 3 पक्ष एकत्र आल्यानंतर थोडी खेचाखेच होते. ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात सुद्धा होत होती. आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो होती लोकसभा. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही म्हणजे शिवसेनेने सुद्धा काही वेळेला 4-4 वेळा 5-5 वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचंय म्हणून सोडून दिले.
आणि केंद्रीय निवडणूक आयोगावर उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. saamanaच्या mahamulakhatit उद्धव ठाकरेंनी आयोगावर टीका केली. निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासलेला धोंड्या आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. शिवसेना नाव चिन्ह इतरांना देण्याचा धोंड्याला अधिकार नाही अशी घणाघाती टीका त्यांनी केली आहे. तसंच देश अशांत अस्थिर ठेवायचा हेच भाजपचं धोरण आहे असं देखील ते म्हणाले. मोदींची 75 वर्ष भरत असल्याचा इशारा सरसंघचालकांनी दिलाय असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
अमित शहा, निवडणूक आयोग यांनी अधिकृतपणे जी शिवसेना दुसऱ्यांच्या हातात दिली आहे ते अशा प्रकारे शिवसेना भाजपात कशा प्रकारे विलीन करू शकतात?
नाही, शेवटी त्यांना असं
म्हणजे हे शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आहे का?
हो, पण ते संपू शकत नाहीत ना.
हम्म.
इतके वर्ष होऊनही जनतेला ते माझ्यापासून तोडू शकत नाहीत, हेच तर त्यांचं दुःख आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आता शेवटचा पर्याय तोच आहे की जो त्यांचा पहिला पर्याय होता की जाऊन घालीन लोटांगण वंदिन चरण करायचं, कारण दुसरा पर्यायच नाहीये. शिवसेनेचं निवडणूक चिन्ह हे निवडणूक आयोग दुसऱ्याला देऊ शकेल किंवा ते गोठवू शकेल. खरं गोठवायला पाहिजे जर असा वाद असेल, पण शिवसेना नाव ते दुसऱ्याला देऊ शकत नाही, तो अधिकारच नाही निवडणूक आयोगाला.
हम्म.
कारण ते शिवसेना हे नाव माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी दिलेलं आहे. उद्या मी निवडणूक आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं तर अधिकार आहे का? पण मग जर माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार. तर त्या धोंड्याला हा पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाहीये. तो चिन्ह तुम्ही काढून घेऊ शकता जर लोकशाही पद्धतीमध्ये आम्ही काही वेडवाकडं वागलो असेल, ज्याला करप्ट प्रॅक्टिस म्हणतात त्याला. धोंड्याने ते बेकायदेशीर केले, त्या धोंड्याला शिवसेना नाव दुसऱ्याला देताच येत नाही ना, तो त्याच्या अधिकारच्या बाहेरच आहे. पण त्या धोंड्याला शेंदूर फासणारे दिल्लीत बसलेत म्हणून चालतंय,
कारण एक धोंड्या गेला आणि दुसरा धोंड्या त्या खुर्चीवर बसलाय आणि तरी तो निर्णय बदलायला तयार नाही.
पण ते लोक नाही ऐकणार त्यांचं.
हा
शेवटी चोरीचा माल जो आहे, आता तुम्ही चोरून मतं मिळवलीत आणि त्याच्यावरती जर का मर्दुमकी गाजवत असाल तर चोर तो चोरच आहे.
तर आमच्या पक्षातून दिवटे गेलेले बरे असं म्हणत ठाकरेंनी पक्षातल्या आउटगोईंगचं समर्थन केलंय. भावनेच्या भरात किंवा प्रेमापोटी आपण अयोग्य माणूस अनेकदा जवळ ठेवतो, मात्र तोच अयोग्य माणूस स्वतःहून गेला की चला बला गेली असं वाटतं, असंही उद्धव ठाकरेंनी महामुलाखतीमध्ये म्हटलंय.
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावं लागतो आणि नवीन झरा यावा लागतो. ज्या गोष्टी आपण थोडंसं मी असं म्हणेन की एखाद्या वेळेला भावनेच्या भरात किंवा प्रेमामुळे आपण करत नाही आणि कळते हा माणूस अयोग्य आहे, पण काय करणार, तो स्वतःहून जातो आणि त्याची जागा नवीन दुसरा माणूस घेतो. तेव्हा बरं वाटतं की अरे साले बला गेली एक. आत्ता जे आमच्यातनं गेले ते तिकडे जाऊन काय काय दिवे लावतात तुम्ही बघताय.
दिला आहे. होय
त्याच्यामुळे असे हे दिवटे गेलेले बरे ना.
होय.
आता ते जिकडे गेले तिकडे काय प्रकाश पाडतात तो कळतोय तुम्हाला.
दरम्यान सध्या ठाकरे ब्रँड ग्राहकांना आणि जनतेला देखील पसंत नाही असं.